नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आज आपण महालक्ष्मी मंदिरात आलो, मंदिरापाशी आलेलो आहे. त्याच्यात आज शारदीय नवरात्रोत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्याला जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला आपण आतमध्ये आता जाऊ बघू. श्री महालक्ष्मी मंदिर सारसबाग, स्वारगेट पासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती सारसबाग कमानीच्या समोर बरोबर हे मंदिर आहे. पुण्यातील खूप प्रसिद्ध मंदिर प्रसिद्ध मंदिर श्री महालक्ष्मी मंदिर. एका मंदिरामध्ये तीन मूर्ती आहेत, श्री महालक्ष्मी मातेचे, श्री सरस्वती मातेचे आणि श्री कालिका मातेचे, काली मातेचे. पहिला दिवस आहे, खूप मस्त फुलांनी सजवलेलं मंदिर आहे. हे हा ओटी खणानाळे ओटींचे दुकानं लागलेली आहे. इथं तुम्ही ओटी घेऊ शकता आणि लाईन लावू शकता. आणि पहिला दिवस असल्यामुळे गर्दी नाहीये. आणि आपण खूप पुण्यातील प्रसिद्ध मंदिरापैकी, देवींच्या मंदिरापैकी एक आहे. पुण्याची ग्रामदेवता श्री तांबडी जोगेश्वरी. एक सदस्य पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी दगडूशेठ हलवाई गणपतीच्या बरोबर पाठीमागच्या साईड आपण चौकात आहे. आता आपण महालक्ष्मी मंदिरात आतमध्ये जातोय. इथे सशुल्क पण दर्शन आहे, दोनशे रुपये प्रति व्यक्ती. तुम्हाला लाईनीत थांबायचे नसेल तर तुम्ही सशुल्क दर्शन पण घेऊ शकता. सगळं गुलाबी कलरची थीम आहे यावेळची, गुलाबी कलरचे इथे आकाशकंदील लावलेले आहे आणि सगळे गुलाबी कलर ची लाइटिंग पण गुलाबी कलरची केलेली आहे. नवरात्रात नऊ दिवसात मग इथे मोठे मोठे धार्मिक उत्सव होतात, सांस्कृतिक कार्यक्रम पण होतात. आता आपण हे मंडप बघा, पूर्ण मा-, मा-, मार्बलनी कोरीवकाम आहे. हे सरस्वती मातेचं, अं, सरस्वती माता, श्री महालक्ष्मी महासरस्वती माता. पुढे महालक्ष्मी, अं, अं, लक्ष्मी महालक्ष्मींचे हे नऊ दिवस आपल्याला इथे दसऱ्याला आणि दिवाळीच्या पाडव्याला, अं, आईला सोन्याची साडी घालतात. त्याचे फोटो मी आपल्या व्हिडिओमध्ये टाकले. महाकाली श्री महालक्ष्मी परत. तर मित्रांनो, आपण आवर्जून एकदा महालक्ष्मी मंदिराला भेट द्या. खास करून दसरा आणि दिवाळीला सोन्याची साडी देवीला घालते, हे तुम्हाला आता बघायला मिळतील. याचे फोटो काही दसऱ्यालाचे तुम्हाला अशी सोन्याची साडी घातलेली देवी बघायला मिळतील. खूप सुंदर आहे पुण्यातील प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिर. एकदा आवर्जून भेट द्या. आणि मित्रांनो, आपल्या डिस व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुण्याचे चार प्रसिद्ध मंदिरांचे तुम्हाला व्हिडिओ दिले जाईल, ते पण आपण पाहू शकतो. आता होम हवन चालू होतं. खूप प्रसन्न वाटलं. दर्शन घेतल्यानंतर थोडं सेल्फी घ्यायला काय बोललं नाही. सगळं कलर गुलाबी कलरची थीम आहे. तर मित्रांनो, आपण नवरात्रीमध्ये महालक्ष्मी मंदिराला एकदा भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.